नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहा पी एम किसानचा अठरावा हप्ता कधी जमा येणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, पी एम किसान योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, या योजनेद्वारे शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दोन हजार रुपये हप्त्याने वर्षाला मिळत असतात. तर याचा जो अठरावा हप्ता आहे तो आता जमा होणार आहे. तर याची तारीख घोषित करण्यात आलेली आहे. तर ही त्यांच्या पी एम किसानच्या संकेतस्थळावरती दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, स्क्रीनवरती दिसल्याप्रमाणे माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर हा पहा, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला वाशिम महाराष्ट्र या ठिकाणावरून या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. तर पी एम किसान योजनेचा हा अठरावा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याची तारीख पहा, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी हा हप्ता जमा होणार आहे. धन्यवाद.